हिला मी आवडत होतो आणि मला ही आवडत होती माझ्या पप्पाला दुसरीकडे लग्न करायचं कारण की शेतकरी जोडीला मुलगी नाही द्यायची नाही चांगला मुलगा बघून द्यायचा असं त्यांचं म्हणणं होतं जेव्हा आपण रील काढतो त्यावेळेस दहा ते बारा वेळेस रिटेक होता त्यानंतर ती रील होती हे तर गोरगरिबांसाठी तुमच्यासाठी काय करायचं तुम्ही आता मागची तुमची एक रील्स आली होती एक सात आठ दिवस पाच सहा दिवसापूर्वी त्याच्यामध्ये तुम्ही सांगितलं की आम्ही तुम्हाला गुड न्यूज देणार आहे तर ती गुड न्यूज काय आहे आणि खरी गुड न्यूज आम्हाला कधी देणार गजूभाऊचा विषय तुम्ही काढलाय तर मला सांगा बऱ्याच रील्स मध्ये तुमच्या गजभाऊ नाव असतो गजूभाऊच्या कल्याणी भेटलेले तुमचे बरेच फोटो मी बघितले तर गजूभाऊशी संपर्क तुमचा कसा आला पहिली भेट कशी झाली तेव्हा गजभाऊची हत्या झाली त्यानंतर आम्ही स्टार्टिंग गजभाऊवरती व्हिडिओ काढला होता लेकिन नाम नाही रुपालीच्या स्वभावाबद्दल एक तक्रार काय सांगाल हे तिच्याबद्दल आवडत नाही हे तिने <laughs> सुधारलं पाहिजे स्वागत आहे तुमचं पोडकास्टमध्ये ज्यामध्ये आपण हेल्थ वेल्थ सक्सेस बरोबरच आपल्या भागातील रील स्टार युट्युबर आणि सोशल मीडिया इन्फर्स चा प्रवास जाणून घेत असतो आणि आज आपल्या भेटीला आपल्या जालना जिल्ह्यातील एक प्रसिद्ध स्टार जोडी अविनाश आणि रुपाली आलेले आहेत तर सर्वात अगोदर त्यांचा आपल्या स्टुडिओमध्ये स्वागत करूयात आणि त्यांचा सगळा हा रील्सचा प्रवास त्यांनी रील्स बनवायला कशी सुरुवात केली आणि त्यांच्या सगळ्या अगोदर लग्नापासून लव्ह स्टोरी कशी जुळली वगैरे सगळा त्यांचा प्रवास आपण जाणून घेण्याचा प्रयत्न प्र, करणार आहोत तर जास्तीचा वेळ नाही घेता थेट आपल्या पोडकास्टला सुरुवात करूयात सुरुवातीला त्यांचं अगोदर स्वागत करतो मी रुपाली आणि अविनाश तुमचं आहे आमच्या स्टुडिओमध्ये खूप खूप स्वागत मला सांगा पहिला प्रश्न आहे तुमच्यासाठी की तुमची ओळख कशी झाली अगोदर तर आता सर्वप्रथम आमची ओळख म्हणजे मी आवडत होतो आणि मला ही आवडत होती ओळख आता मी संभाजीनगरला कंपनीत कामाला गेलो गेल आमची त्याची ओळख झालेली सुरू झाली बरं तुम्ही संभाजीनगरला कामाला आले गेले आणि तू अगोदर प्रॉपर म्हणजे तुझं गाव कोणतं अगोदर पांगरखेडा पांगरखेडा तुम्ही संभाजीनगरला राहिला होता हा माझे मम्मी पप्पा म्हणजे आधी का त्यावेळेस पण मी तर तुमच्या रिल्स मध्ये वगैरे बघितलं की तुमचं अगोदरच काही मुलगी वगैरे मामाची नाते म्हणजे माझ्या मामाची मुलगी पण आम्ही संभाजीनगरला गेलो तेव्हापासून आमची एक सुरुवात झाली लव्ह स्टोरीला मामाकडे गेले हा मी मामाकडे गेलो बरोबर कंपनीत कधी कोरोना मध्ये कधी आता आमच्या लग्नाला आता एक वर्ष झालं तर दीड वर्षापूर्वी लॉकडाऊन लावत त्या लॉकडाऊन नव्हतं कंपनी मध्ये कोणत्या कंपनी मध्ये कामाला गेलो बजाज कंपनी मध्ये जिथं गाडी होती का तिथं कामाला गेलो बर मग तिथं तुमचं एकमेकांना तुम्ही आवडला आणि मग तुम्ही ठरवलं की आपण लग्न करायचं बरोबर लग्नाची एवढी घाईका केली बर म्हणजे सगळे तुमच्या कमेंट असतात एवढ्या लवकर लग्न का केलं एवढं लवकर लग्न का केलं त्याचं उत्तर सगळ्या प्रेक्षकांना तुम्ही एकदा स्पष्टीकरण त्याचं कारण म्हणजे लग्नाची गाई कशाबद्दल झाली माझ्या पप्पाला दुसरीकडे कर लग्न करायचं होतं माझं आणि मग मला हे आवडत होते त्याच्यामुळे मग आमचं लग्न झालं मी आईला बोलले माझ्या आजीला बोलले होते माझ्या आजी म्हणली करू म्हणे माझ्या घरच्या सर्वांचा वकार होता फक्त रुपालीच्या आई वडील होते का त्या वकार नव्हतं कारण एक शेतकरी जोडीला मुलगी नाही त्याची बघून जे जे असं त्यांचं म्हणणं होतं आमची मुलगी शेतात आ, मीला मी आणि झाला लवकर लग्न झालं बर त्याच्यामुळे लग्न झालं आई वडिलांचं म्हणणं होतं शेताकडे काम करायचं नाही आता तुमचं लग्न झालं आता तुला शेताकडे काम करावं लागत असं मग आता कसं वाटतं आई वडिलांचा निर्णय योग्य होता का तुझा निर्णय योग्य होता नाही माझा काम करायला काही वाटत नाही काही नाही वाटत बरं दुसरं आता लग्न झाल्यानंतर तुम्ही रिल्स बनवायला सुरुवात केली का लग्नाच्या अगोदर पासूनच रिल्स बनवत होता लग्नानंतर म्हणजे लग्नाच्या आधी बनवत नव्हतो लग्नानंतर जेव्हा लग्न झालं तेव्हा दोन तीन महिन्यानंतर रुपालीच पण म्हणणं बनवायचे फक्त मार्च म्हणणं होतं घरून पण विरोध होता पण हळूहळू रील्स मग बनवायला सुरुवात केली लग्नानंतर समजा आम्ही रील्स बनवायला सुरुवात केली पहिली रील्स तुमची पहिली आमच्या शेतीविषयक होती शेतीविषयी शेतीवर काढलेली होती शेतकऱ्यावरती आणि ती रील खूप व्हायरल झाली तिथूनच आमची स्टार्टिंग झाली पण का वाटलं आपण बनवाव्यात आपण रिल्स बनवू शकतो असं कोणाकडे त्याचं इन्स्पायरेशन कोण जसं की इंस्टावर एखाद्याकडे बघून एखादी गोष्ट करण्यापूर्वी आपण बघत असतो कोणाकडे बघून सुरुवात केली मी आता जेवढे पण समजा श्रीमंत अंबानी झाले हे झाले मोठमोठ्या व्यक्ती त्यांचं एक म्हणजे लहानपणापासून माझं स्वप्न होत की समजा लाईफ मध्ये काहीतरी करायचं पण मग मी तर क्षेत्र निवडलं याचं सोशल मीडियाचं म्हणजे आपल्याला फक्त सोशल मीडियाच्या मार्फतून काहीतरी मोठं होऊ शकतं या कारणानेच आपण समजा रील्स करायला सुरुवात केली आणि आता आपल्याला चांगला प्रतिसाद लागलाय फॅनचा त्यामुळे इथूनच सुरुवात झाली तीला घरच्यांचा गावात म्हणजे पाहुण्याचा खूप विरोध झाला पाहुणे आणि घरची पण मी हार नाही मानली जिद्द ठेवली आणि एक दिवस आता तेच पाहुणी

सुरुवातीला मित्र परिवाराने वगैरे पण तुम्हाला काही जेव्हा आम्ही एक आपल्या आपल्या होत्या ही शेतकऱ्यावरती आणि एक कॉमेडी आणि तो पण रिल्स अशी चांगली होती त्यामुळे आता रील्स पण खूप व्हायरल व्हायला आणि लोक पण आता काही म्हणित नाहीये मला सांगा या सगळ्या गोष्टी झाल्या आता तुम्ही कंटिन्यू रील्स बनवता वरती कंटेंट क्रिएट करता तर त्याचं सगळं प्लॅनिंग मॅनेजमेंट कसं असतं माझे स्क्रिप्ट कोण लिहित ते व्हिडिओचं शूटिंग वगैरे कोण करत सगळे तुमची टीम त्याच्यामध्ये टीम असेल ना त्या दोघच सगळं दो। करत होते नाही स्टार्टिंगला तर आम्ही दोघच करत दो। होतो जे पण समजा स्क्रिप्ट आहे ते मनानच करायचं आम्ही दोघं पण नंतर मग एक मित्र होता आमचा रोहित उगले म्हणून ती जोडी आणि आम्ही जोडी अशी टीम येऊन आम्ही व्हिडिओ काढतो आता सध्या सध्याच्या पिरियड मध्ये आणि एडिटिंग ते सगळं मीच करतो एक कॅमेरा म्हणे तो त्यांचा भाऊ घेतला सर्व आम्ही तिथे सगळ्यांची टीम मिळून एकत्रित मिळून तुम्ही करता त्याची स्क्रिप्ट कशी ठरवता मग अगोदर कसं काय करायचं का का प्लॅनिंग वगैरे हो बरोबर आता जी स्क्रिप्ट आहे स्क्रिप्टिंग काम कोण करतो स्क्रिप्टिंग चे काम म्हणजे मीच करतो समजा सगळं आणि च पण मीच करतो डायरेक्टर कुठे तुमचा डायरेक्टर सगळे फक्त कॅमेरा म्हणे का तोच तेवढं कॅमेराचे काम करतो मेकअप आर्टिस्ट मेकअप आर्टिस्ट हे सगळं म्हणजे आहे का आर्टिस्ट रुपाई रुपाई पण कशामुळे बऱ्याच तुमच्या रील्स मध्ये तुम्ही आ, ते बाबाचा रूल करतात ते जावायचं वेगवेगळे मेकअप करायला ते सगळं ठरवलं रुपाली करताना बऱ्याचदा चुका होता रिटेक होता बरोबर रिटेक भरपूर वेळ जेव्हा त्यावेळेस दहा ते बारा वेळेस रिटेक होता त्यानंतर रील शूट होती फायनल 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 शूट त्याच्यामध्ये वाद वगैरे होता असतील तुमच्याकडे लव्ह मॅरेज मध्ये आपल्याकडे असं म्हणलं जाते की भांडणं बऱ्यांदा होत मग कसं हँडल करतो म्हणजे हायटॅल आपला वाद कसा होते कॉमेडीच्याच मार्फत होते म्हणजे असं नाही रेलवे मध्ये जास्त म्हणजे ते तशीच ते त्याच्यामध्येच फक्त थोड थोडेफार थोडी ठीक आहे चालतात पण गावात राहून रील्स बनवताना तुम्हाला काय काय अडचण येतात तुम्हाला असं वाटतं का आपण जर शहरामध्ये असतो तर अजून आपल्याला काहीतरी करता आलं असतं बरोबर आता वाटतं का काही फायदे आहेत नाही काही फायदे पण आहे आणि काही तोटे पण आहे आणि आता मेन म्हणजे आपण तोट्याकडे जर गेलो त्याचे नुकसान म्हणजे गावा काही तर लाईट नसते चार्जिंग नेट कमी असत परत रिडिंग ला त्याला प्रॉब्लेम येतो त्यामुळे हे मेन कारण आहे नेटवर्कच आणि लाईटच आणि दुसरं एक चांगलं कार्य आपलं हे ठिकाण म्हणजे गावाकडलं म्हणजे कशासाठी की आपला रिल्स काढायला चांगलं बॅकग्राऊंड लोकेशन लोकेशन बाहेर राहतो शेतामधलं सिटीमध्ये राहत नाही सिटीमध्ये सिटीमध्ये तसं फायदे पण आहेत काही तोटे पण बरं गाव कोणतं आपण एवढं बोललो हा तर माझं गाव मेन मंगोजा गाव आपल्या घनसामी तालुक्यामध्ये अंजिल्ला जाल ना बर तुम्ही मंगू जाळ गावाकडेच राहतात गावामधून रिल्स वगैरे हे सगळं करत असताना म्हणजे रील्स आपण जेव्हा सोडतो हो, तेव्हा आपल्या रीस लाखो मध्ये जातात न्यूज म्हणले बर तर छान तर वाटत पण त्याच्यामध्ये भरपूर लोक काही ट्रोलिंग करणारे असते वाईट साईड कमेंट करणारे असतात तर त्यांना कसं हँडल करतात म्हणजे ट्रोलच आहेत तर त्यांच्याकडे त्यांना कसं दुर्लक्षित करतात तुम्ही कसं आता कसं आहे या सोशल मीडिया काही वाईट कमेंट करणारी असते आणि काही चांगली असतात पण जे वाईट करतात त्यांच्याकडे आपण दुर्लक्ष करतो आता कसं आहे काही माणसं पुढे चालले त्यांना आपले जवळचे खेचणारी मा असतात त्यामुळे आम्ही त्यांच्याकडे दुर्लक्ष करतो आप आणि आपलं जे काम आहे नेहमी ते सुरू ठेवतो अशा प्रकारे आपण एक म्हणजे त्यांच्याकडे दुर्लक्ष करतो समजा जे वाईट कमेंट करतात मुळात मला वाटतं चांगल्या वाईट कमेंटचा ते क्रिएटर असला तर खऱ्या अर्थात फायदाच होता चांगल्या वाईट असतो त्याने आपली रील्स असेल जे काही कंटेंट असतं ते व्हायरल होतं नक्कीच आहे ना आता जेवढे वाइड कॉमेडी उलट तेवढे आपल्याला चांगला प्रतिसाद भेटतो प्रतिसाद भेटतो ते व्हायरल होते हा व्हायरल होतात ते बर आता तुम्ही इन्स्टावरती आहे YouTube वर प्लॅटफॉर्म आहे अजून कोणकोणत्या प्लॅटफॉर्मवर तुम्ही सध्या आता आपण सध्या YouTube इंस्टाग्राम आणि फेसबुक या तीन प्लॅटफॉर्मवर सध्या आपण दिस मारतो आहे सोशल मीडियाच्या बर तीन प्लॅटफॉर्मवर सध्या बर प्लॅटफॉर्म मधून अर्निंग तीनही प्लॅटफॉर्म जास्त, जास्त युट्यूब आणि फेसबुक इंस्टाग्राम फक्त हो जे आपल्याला हो प्रमोशन पण बरेच तुम्ही आतापर्यंत केले पहिलं प्रमोशन तुमचं कोणतं होतं आणि ते कसं मिळालं तुम्हाला हा तर पहिलं प्रमोशन आपलं इनोए म्हणजे इन्दोर कंपनी आहे त्यांच्या बॅग असतात जे आपल्या कापसाचे असेल त्याविषयी आपण सर्वप्रथम सोयाबीनची ऍड केली ती पण शेती विषयकच केली तिथून आपली खास प्रमोशनची सुरुवात झाली स्टार्टिंग प्रमोशन मध्ये आपण बघतो बरेच रिल स्टार कंटेंट क्रिएटर गेमिंग गेमिंगचे वगैरे गॅमलिंगचे भरपूर करतात पण चांगले सुदैवाने तुमच्या याच्यावर अजून तरी आम्हाला तुम्हाला आले नाही का ते हा एक आतापर्यंत आपल्याला गेमिंग चे खूप प्रमोशन आले पण आपण पहिल्यापासून निर्णय घेतलेला की कमी पैसे भेटले तरी चालेल फक्त गेमिंगचं प्रमोशन नाही करायचं म्हणजे असे प्रमोशन करायची ज्या करून लोकांना फायदा झाला लोकांना पण फायदा झाला त्यामुळे आपण गेमिंग, गेमिंग आणि एका प्रमोशनचे समस किती तुम्ही चार्ज करता एक एक प्रमोशनचे एक रीलचे वाला तर 5 हजार रुपये करतोस तर मिनिमम 5 मिनिमम चार्ज करता आणि फेसबुक आणि यूट्यूब मिळून आता एकत्रित सगळं किती अर्निंग होतं तुम्हाला महिन्याला तर फेसबुक आणि यूट्यूब आपले दोन्ही प्लॅटफॉर्म मिळून एक चाळीस ते पन्नास हजार रुपये महिना येतो सांग महिन्याला अर्निंग होतो त्यासाठी भरपूर मेहनत पण घ्यावी आणि असं की तो महिना फिक्स मागे पुढे तर जे नवीन क्रिएटर आहेत आता तुमच्या वयाचे म्हणजे बऱ्याच जणाला आता क्रिएटर व्हायचे कंटेंट क्रिएट करायचा आहे तर त्यांच्यासाठी काय तुम्ही सांगाल बरं हे आता कसं आहे माझं म्हणणं असं आहे की जे नवीन क्रिएटर येणार असतील किंवा आहे त्यांना कसं आता ह्या गोष्टी माझी मेहनत खूप लागते पण एक चांगला सोशल मीडियाचा प्लॅटफॉर्म आहे जेणेकरून तुम्ही जे भविष्यामध्ये काहीतरी करू शकता या सोशल मीडियाच्या माध्यमातून तरी बरं आता फ्युचरमध्ये तुमचं काय प्लॅनिंग आहे काय म्हणजे असं काही प्रोजेक्ट वगैरे काही प्लॅन केलेत का युट्यूबवर के फ्युचर मध्ये एवढीच प्लॅनिंग आहे माझी की जी पण आपण आता सोशल मीडियावर काम करतो एक ना एक दिवस आपल्या आता ही पेमेंट जी असते ती जेव्हा वाढेल तेव्हा आपलं फक्त एवढंच आहे की जे गरीब लोक असतात त्यातली चाळीस टक्के इन्कम ही आपली गरीब लोक ती पण सोशल मीडियातून येईल आणि त्यातली आपली काही आपल्यासाठी तर एवढंच फ्युचर आहे आपल्या भविष्यामध्ये की गरीब लोकांसाठी सेवा करायची गोरगरीबा तुमच्यासाठी काय करायचं आमच्यासाठी का आता <laughs> कसं आहे प्रत्येकाचं आपलं ड्रीम असतं स्वप्न असत तसं माझं एक स्वप्न म्हणजे कसं आहे आता आपल्याला जी पण सोशल मीडियातून होईल त्यानंतर आता कसं आहे मेन म्हणजे आम्ही सध्या घर नाही पात्राच्या शेडामध्ये राहतो हा गावाकडे तर आपलं आधी घर बांधायचं स्वप्न आहे तेवढं स्वप्न झालं मग नंतर बाकीचे हळू स्वप्न होत राहिले स्वप्न करायचं आता मागची तुमची ग्रीव आली होती एक सात आठ दिवस पाच सहा दिवसापूर्वी त्याच्यामध्ये तुम्ही सांगितलं की आम्ही तुम्हाला गुड न्यूज देणार आहे हा तर ती गुड न्यूज काय आहे आणि खरी गुड न्यूज आम्हाला कधी देणार आहे बरोबर आता गुड न्यूज कसं आहे ना ती सांगायला काही दिवसांना सांगू आपण गुड न्यूज आहे ती पण <laughs> पण आता एक ती फोटोची गुड न्यूज ती दुसरी होती त्यावरती आपण एक गजेभोवरती जे आहे जालन्याची त्यावरती आपण सॉंग आहे ती पोस्ट टाकलेली पण जे काही आपले फॅन्स आहे त्यांनी चुकीचा अर्थ काढून ती दुसरी गुड न्यूज घेतली होती दुसरी देणार आहे तर दुसरी गुड न्यूज देऊ लवकरच आता गजूभाऊचा विषय तुम्ही काढलाय तर मला सांगा बऱ्याच रील्स मध्ये तुमच्या गजूभाऊचा नाव असतो गजूभाऊच्या कल्याण तिला भेटलेले तुमचे बरेच फोटो मी बघितले तर गजूभाऊशी संपर्क तुमचा कसा आला पहिली भेट कशी झाली आता गजभाऊला एक सांगायचं म्हणजे जेव्हा गजभाऊ होते तेव्हा तर मी आतापर्यंत गजभाऊला कधी भेटलोच नव्हतो पण जेव्हा गजभाऊची हाती झाली त्यानंतर आम्ही स्टार्टिंगला एक गजभाऊ वरती व्हिडिओ काढला होता शिरीर मारता लेकिन नाम नाही पण त्या व्हिडिओला आम्हाला गजभाऊचे जेवढे पण कट्टर समर्थक आहे खूप चांगला प्रतिसाद भेटला म्हणजे खूप प्रेम मिळालं तिथून मग एक गजभाऊचे मी पण गजभाऊचा खूप हे करतो फॉलो करायला कर म्हणजे गजभाऊच कार्य मला खूप आवडतं कारण ते नेहमी गोरगरिबांसाठी काम करत होते तर तिथूनच आम्ही गजभाऊच्या खूप रील्स काढल्या आणि त्या रील्स अशी एक पण रील क्लिप झालेली नाही पूर्ण व्हायरल झालेली त्यामुळे आता एक बाहेर कुठं पण गेलो जी तरुण पिढी ती फक्त नावाने आम्हाला जास्त ओळखते असं मला वाटत बर आता आपण आपल्या फुडकाच्या शेवटाकडे जातोय तर मला फेवरेट स्टार कोण आहे तुमचा हा बरोबर आता माझा फेवरेट स्टार म्हणजे मी लहानपणापासून बघत होतो ते म्हणजे मनोज डी ते तिकडे मनोज डी मनोज डे तर माझी सर्वात फेवरेटर युट्यूबर म्हणून तेच आवडत जास्त नव्हती अच्छा मला सांगा आता तुम्हाला जर तुला तक्रार करायची रुपाली बद्दल तर रुपालीच्या स्वभाव बद्दल एक तक्रार काय सांगायला हे तिच्याबद्दल आवडत नाही हे तिनं सुधारलं बाई बरोबर आता कसं आहे ना रुपाली जे सोशल मीडियावर काम करते हिला तर पहिल्यापासून समजा इच्छा नव्हती इच्छा नव्हती म्हणजे तिला नको वाटत होती व्हिडीओ मी जर रुपालीला सवय लावली तरी पण ती अजून पण व्हिडिओ तर कंटाळा करते मला तेवढे तिचे खूप हे वाटतय तयार करावं लागतं बरोबर तयार करावं लागतं तेवढंच हे तर बाकीचे कोणती तक्रार नाही आणि त्यातली एक चांगली गोष्ट तुम्हाला आवडते ती पावतं किंवा त्यातली चांगली गोष्ट म्हणजे रुपलीला पण आतापर्यंत कधी ऍक्टिंग येत नव्हती आता चांगली जमायली चांगलं वाटत यांच्याबद्दल एक चांगली गोष्ट आणि एक वाईट गोष्ट काय सांगते यांच्यातली म्हणजे वाईट गोष्ट यांच्या जर नाही जर लवकर ऐकलं ना तर चिडचिड करते माझ्या खूप आणि चांगली गोष्ट म्हणजे जीव पण तेवढाच लावते आणि काळजी पण देते वा तर ज्या आपल्या महाराष्ट्रातील सगळ्यात जोड्या आहेत खास करून आपल्या सगळ्या तुम्हाला बघत असतील त्यांच्यासाठी तुम्ही शेवटचं काय सांगा हा मेन पॉइंट म्हणजे आपल्या सर्व पण जेवढे महाराष्ट्रामध्ये रेजिस्टार असेल किंवा बाहेरचे पण असेल पण आता महाराष्ट्रामध्ये बघते तर पूर्ण रेजिस्टार माझं एवढंच म्हणणं आहे की तुम्ही रील्स काढा पण ज्यातून रील्स मधून काहीतरी लोकांना फायदा होईल असे रील्स काढा आणि बरेच जण गेमिंगचे प्रमोशन करतील माझी कृपया करून विनंती आहे तशी गेमिंगचे प्रमोशन करू नका कारण तेणे करून आमच्या सारखे जे तरुण पोर आहे ते वेश निहार गेलेली एवढच माझ मन नाही बस आता नस तू एवढं छान बोललात चांगला सल्ला तर हे अगोदर शाळेत असल्यापासून तुम्ही असा सगळं डेअरिंग वगैरे होती ऍक्टिंग करायची नाही नाही शाळेत असताना ठरवलं होतं का आपण भविष्यात काय करायचं अगोदर ठरवलं होतं नाही नाही म्हणजे माझी लहानपणापासून इच्छा तर होती समजा या क्षेत्रामध्ये जायचं पण आतापर्यंत मी कधी शाळेत बोललो नव्हतो म्हणजे डेअरिंग नव्हतीच आपल्याला पण आता एक सोशल मीडियाच्या मार्फतून आता कुठं तरी थोडं थोडं हे होत चाललं हा बदल होत बदल होत शाळेत काही नाटकामध्ये वगैरे काम केलं नव्हतं कुठेच नाही आतापर्यंत स्टेज वर कधी आलंच नव्हतं मी तू नाही मी ते डान्स त्याच्यामध्ये केलं थोडंफार केलं ठीक आहे पण आता खूप छान जबरदस्त करतात आणि तुम्हाला तुमच्या प्रेक्षकाने देखील डोक्यावर घेतलेलं आहे म्हणजे प्रत्येक वेळेस आम्ही बघतो की लाखो मध्ये जास्त आणि एक कंटेंट क्रिएटर म्हणून लाखो मध्ये फॉलोअर्स मिळवणं सबस्क्रायबर मिळवणं प्रत्येकाचं स्वप्न असतं आणि ते खूप अवघड असतं ते तुम्ही खूप कमी वेळामध्ये आणि खूप कमी वयामध्ये केलेलं आहे त्याबद्दल तुमचं करावं तेवढं कौतुक खूप कमी आहे त्याबद्दल तुमचं अभिनंदन आणि तुमच्या पुढील वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा तुम्ही या ठिकाणी आलात आमच्याशी एवढं दिलखुलासपणे मन मोकळेपणाने बोललात त्याबद्दल तुमची खूप खूप आभार धन्यवाद आणि आपल्या प्रेक्षकांना देखील सूचना की हा पुडकास्ट तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा चॅनल वर निघण असाल तर चॅनल आपल्याला सबस्क्राईब करा समोर बेलायकोन येते तिलाही प्रेस करा जेणेकरून येणार प्रत्येक पोळकाचं व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील आज या ठिकाणी थांबतो या ठिकाणी आला पुन्हा एकदा धन्यवाद